पोरगी बघायला गेले काय सांगतात, पोराला सुपारीचं व्यसन नाही. मग लग्न जमल्यानंतर अहो इकडं पोरगा हळदी दिवशी फुलदारू पिऊन नशेत नाचतोय. आणि पुन्हा लग्न झाल्यानंतर थोडं जरी चुकलं आणि जर घरात थोडे भांडणं झाले आणि तो पोरगं दारू पेलं तर त्या पोराची माय काय म्हणते माहिती आहे का, माझ्या पोराला पहिलं सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं, ही बाई घरात आली आणि आमच्या घराचा सगळा नायनाट केला. जसं की आता हिचं पोरगं सत्यवान रामच होतं. पोरानं सगळ्या दुनियेतले दारूचे दुकानं ठेवले नसतील नीटनीटके, तरी पण शेवटी ती म्हातारी दोष कुणाला देणार? सुनाला. तुझ्यामुळं माझं पोरगं वाईट मार्गाला लागलं. जर तू तुझ्या पोरावर चांगलेच संस्कारच केले असतीस तर 4 दिवसात बाहेरून येणाऱ्या बाईसाठी कोणता पोरगा दारू पिन का? नाही. आता सगळ्या दुनियाला माहीत असतं की हिचा पोरगा किती साव आहे ती, पण ती दुनियाचं बी ऐकायला तयार नसती. ती स्वतःच्याच मतावर ठाम असते की ही बाई घरात आली आणि माझ्या घराचा नायनाट झाला. मग नायनाट करणारी बाई तू वाजत गाजत आणली कशाला बाई घरात? घरात सून आली की ह्यांना असं वाटते घरात मोलकरीण आली, तिनं म्हणील तसं वागावं, तिनं म्हणील तसं राहावं. आणि स्वतःचा पोरगा म्हणलं की किती जरी आगाव असला ना तरी बिचाऱ्या माता मावल्या त्यांच्यावर पांघरून घालणार, पण एक वेळा स्वतःच्या पोराला म्हणणार नाहीत, बाबा बाहेरून आलेली आहे, आपल्यासाठी आलेली आहे, जरा तिच्याशी नीट वाग. उलट ती त्याच्या कानं भडकवून बायकोला हानमार कर म्हणून सांगतील, पण कधी सुनाची साईड घेऊन बोलणार नाहीत.